सध्या महाराष्ट्रात I A S अधिकारी पूजा खेडकर हिचे प्रकरण खूपच गाजत आहे. ही चर्चा त्यांच्या कामामुळे नाही तर वादांमुळे होत आहे. हे प्रकरण सर्वप्रथम माध्यमांसमोर आले ते एका ट्विटमुळे आणि त्यानंतर आतापर्यंत या प्रकरणामध्ये अनेक धक्कादायक खुलासे समोर येत असून प्रशासकीय यंत्रणांवरती सुद्धा मोठे प्रश्न उपस्थित केले जात आहेत. I A S परीक्षणार्थी असणाऱ्या पूजा खेडकर हिचे हे नेमके प्रकरण काय आहे? नेमक्या कोणत्या एका ट्विटमुळे आपल्या व्यवस्थेत असलेला हा घोटाळा समोर आला आहे? पूजा खेडकर यांना कोणत्याही क्षणी अटक होऊ शकते असे नेमके कोणते आरोप आहेत? चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पूजा खेडकर या पुणे जिल्हाधिकारी कार्यालयात प्रोबेशनवर रुजू असणाऱ्या दोन हजार बावीस बॅचच्या I A S अधिकारी आहेत. यू पी एस सी परीक्षेत पूजा खेडकर यांना आठशे एक्केचाळीस रँक मिळाला होता. त्यानंतर त्यांची I A S पदी नियुक्ती झाली. पुण्यात त्यांचं प्रशिक्षण सुरू होतं. समाज माध्यम असलेल्या एक्सवरती सव्वीस जुलै रोजी एक ट्वीट चांगलंच व्हायरल झालं. त्यानंतर सर्व प्रसारमाध्यमांचे लक्ष त्यांच्याकडे गेले आणि पूजा खेडकर त्यांच्याबाबत एकावर एक धक्कादायक खुलासे समोर आले. या प्रकरणात आतापर्यंत समोर आलेले घटनाक्रम एकामागून एक समजून घेऊ. सव्वीस जुलैच्या त्या एका ट्वीटमध्ये सांगण्यात आलं होतं की खासगी गाडीवर महाराष्ट्र शासन अशी पाटी लावणे अयोग्य असताना देखील I A S Pooja Khedkar यांनी व्ही I P number असलेल्या त्याच्या खासगी ऑडी गाडीला महाराष्ट्र शासन असा बोर्ड लावून घेतला होता. त्याचबरोबर या खासगी गाडीला लाल आणि निळा दिवा पण लावून घेतला होता. हे संपूर्णपणे बेकायदेशीर होतं. या एका प्रकरणाची चौकशी प्रसारमाध्यमांमध्ये सुरू असतानाच पूजा खेडकर यांच्या एकूण वर्तवणुकीबद्दल पुण्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी अप्पर मुख्य सचिव मंत्रालय यांच्याकडे केलेला अहवाल समोर आला. प्रोबेशनवर असणाऱ्या अधिकाऱ्यांना गाडी, शिपाई, दालन तसेच इत्यादी सोयीसुविधा पुरवण्याची कुठलीही शासकीय तरतूद नसताना पूजा खेडकर यांनी माझे कार्यालय हे जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयाच्या शेजारीच हवे, तसेच मला शिपाई पाहिजे आणि हीच गाडी पाहिजे असा हट्ट केल्याचे अहवालात नमूद होते. मात्र यानंतर जी माहिती पुढे आली ती खरी धक्कादायक होती. पूजा खेडकर यांनी अनेक खोटी कागदपत्रे तयार करून नोकरी मिळवली आहे. त्यामध्ये त्यांनी अपंगत्वाचे प्रमाणपत्र, ओबीसी प्रवर्गाचा गैरवापर केला आहे असे अनेक आरोप खेडकर यांच्यावर करण्यात आले होते. कोट्यवधींची संपत्ती असताना नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र कसे काय मिळवले हा प्रश्न देखील उपस्थित होत होता. त्याचबरोबर नंतर झालेल्या चौकशीत हे समोर आले की पूजा खेडकर यांनी स्वतःचे नाव बदलून तब्बल बारा वेळा यू पी एस सी परीक्षा दिली होती. तिने तिच्या आई वडिलांची सात वेगवेगळी नावे वापरून यंत्रणेला वेळोवेळी फसवले आणि या वेगवेगळ्या नावांचा उपयोग पूजा खेडकरने यू पी एस सीच्या परीक्षेचा अर्ज भरण्यासाठी, नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट मिळवण्यासाठी आणि दिव्यांग प्रमाणपत्र मिळवण्यासाठी केला आहे. त्यांच्या आई मनोरमा खेडकर आणि वडील दिलीप खेडकर हे देखील वादाच्या संशयात अडकले. शेतकऱ्यांना धमकावल्याप्रकरणी पूजा खेडकरची आई मनोरमा खेडकर यांना पुणे पोलिसांनी अटक केली आणि दिलीप खेडकर हे I A S राहिलेले असून सेवेत असताना त्यांना भ्रष्टाचाराच्या आरोपावरून दोनदा निलंबित करण्यात आले होते.
ही सगळी धक्कादायक माहिती उघड झाल्यानंतर सर्वप्रथम मसुरीच्या लाल बहादूर शास्त्री प्रशासकीय अकादमीने पूजा खेडकरला आपल्या कागदपत्रांसह अकॅडमीत परत बोलावले आणि महाराष्ट्रात सुरू असलेला तिचा प्रशिक्षण कार्यक्रमही तातडीने रद्द करण्यात आला. त्याचबरोबर अधिक सखोल तपासात सत्य पुढे येताच यूपीएससीने पूजा खेडकर हिची I A S उमेदवारीच रद्द केली आणि यापुढे यूपीएससीकडून घेण्यात येणाऱ्या कोणत्याही परीक्षेमध्ये त्यांना बसता येणार नाही असंही यूपीएससीकडून स्पष्ट करण्यात आलं. एकीकडे त्यांच्यावर ही कारवाई झाली असताना कोर्टाने पूजा खेडकरांचा अटकपूर्व जामीन फेटाळून लावला. त्यामुळे आता कोणत्याही क्षणी पूजा खेडकर यांना अटक होऊ शकते. हे संपूर्ण प्रकरण ज्या एका ट्वीटमुळे सगळ्यांसमोर आले ते नेमके काय समजून घेऊ. प्रोबेशनरी I A S वापरतायत Audi car, अशा आशयाची असणारी ही पोस्ट लिहिली होती वैभव कोकाट यांनी. त्याने या प्रकरणातील प्रशासकीय असंवेदनशीलता बघता सव्वीस जुलै रोजी पूजा खेडकर यांच्याबाबतची माहिती फोटोसह समाज माध्यमांवर पोस्ट केली. सर्वच प्रसार माध्यमांनी या पोस्टची दखल घेत बातम्या केल्या. त्यानंतर पूजा खेडकर यांच्या संदर्भात एकापाठोपाठ एक गैरप्रकार उघड होऊ लागले. राष्ट्रीय प्रसार माध्यमांनी या प्रकरणाची दखल घेताच केंद्र आणि राज्य सरकार जागे होऊन कामाला लागले आणि पूजा खेडकरची उमेदवारी रद्द केली. सध्या स्पर्धा परीक्षेसाठी लाखो विद्यार्थी जीवाचे रान एक करून दिवसरात्र अभ्यास करत असतात, पण जीवापाड कष्ट करून देखील त्यांचे सिलेक्शन होत नाही. पण एकीकडे पूजा खेडकर यांच्यासारखे लोक या बाजारू व्यवस्थेला खेळवत खोट्या प्रमाणपत्रांच्या आधारे आणि नावात बदल करून I A S अधिकारी बनतात, तरी देखील या बिकाऊ प्रशासकीय व्यवस्थेला जाग येत नाही. वैभव कोकाट यांच्यासारख्या लोकांनी असली प्रकरणे समाजासमोर आणल्याने मग कारवाई सुरू होते. मग खरंच असा प्रश्न उरतो की स्पर्धा परीक्षेतील अनियमितता आणि खोट्या नियुक्त्यांवर कारवाई कधी होणार? सामान्य विद्यार्थ्यांना कधी न्याय मिळणार? वैभवचे आणखीन एक ट्वीट चांगलेच व्हायरल होत आहे. ते ट्वीट पुढील प्रमाणे. एका ट्वीटमध्ये मोठी ताकद असते. आपण निर्भीडपणे लिहिलं पाहिजे. काळ कठीण असला तरीही सामान्य माणसाला केंद्रस्थानी ठेवून खरं बोललं पाहिजे. व्यवस्थेविरोधात लिहा, बोला, व्यवस्था झुकवायची ताकद तुमच्या लिहिण्यात आहे. या संपूर्ण प्रकरणाबद्दल आणि आपल्या व्यवस्थेबद्दल तुमचे मत काय आपल्या कमेंट्समध्ये नक्की लिहा. या प्रकरणाला गांभीर्याने घेऊन जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या spreadit YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.